श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे संपत सुरू करा हे दुःख आणि त्रास नसेल तर सात उपाय एक कापूर जायला सुरुवात करा आज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये तिन्ही सांजेला देवाची आरती करताना कापूर जरूर जायला पाहिजे आणि घरातल्या सगळ्यांनी ती आरती घेतली पाहिजे आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जरूर जाळावा यामुळे दुःख आणि त्रासातून सुटका होते दोन हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा रोज तिने सांजेला देवाला दिवा व अगरबत्ती लावल्यावर मनापासून आणि शांतीपूर्वक हनुमान चालिसा वाचा यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा कायम राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व बांधा दूर होतील ती नारळ उतरून टाकणे घरातल्या एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून अकरा वेळा उतरून घ्यावे आणि एखाद्या दे देवस्थानच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नीत तो नारळ जाळून टाकावा हा उपाय पाच शनिवारी करायचा आहे हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट दूर होईल चार गाय कुत्रा मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला झाडे गाय कुत्रा पक्षी उपाशी गरजू व्यक्ती यांना अन्न आणि पाणी दिले तर त्यांच्या तृप्त झालेल्या मनाचा आपल्याला चांगला आशीर्वाद मिळतो या अन्नदानाला वेदांच्या पंचयातनीतील एक वेदेव यज्ञकर्म असे म्हणले जाते हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते व ते केल्यामुळे दुःख व त्रासांपासून मुक्ती मिळते पाच मातेला क्षमा मागा जर तुम्हाला मानसिक त्रास ताण तणाव किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून जाणते अजाणते झालेल्या सर्व पापांची क्षमा मागा पाच शुक्रवारी हा उपाय केल्यास सर्व संकटे दूर होतील सहा जल अर्पण करा एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या त्यामध्ये लालचंदन मिसा ते तांब्याचे भांडे रात्रभर आपल्या उशाला डोक्याजवळ ठेवून झोपा सकाळी उठून सगळ्यात आधी ते पाणी तुळशी मातेला अर्पण करा सव्वा महिना हे कार्य केल्यास तुमचे संकट दूर होईल सात सावलीदान करा शनिवारी एका कास कासेच्या वाटीत मोहरीचे तेल टाकून त्या वा त्यात एक रुपयाचा सिक्का टाका व त्यात वाटीत आपले प्रतिबिंब बघा व तेल मागणाऱ्या व्यक्तीला ते तेल दान करा किंवा एखाद्या शनी मंदिरात वाटी ते तेल ठेवून असे केल्याने काही दिवसातच तुमचे संकट दूर होईल श्री स्वामी समर्थ